एकीकडे माणसं मारायची आणि एकीकडे cricket चा आनंद घ्यायचा.
भावनाओं पे ठेस पहुंच रहा है. ये मैच तो होना ही नहीं चाहिए.
राजकारण आणि क्रीडा हे क्षेत्र वेगवेगळे आहेत.
ते 11 खिलाडी नाही खेळत ना, पूर्ण देश खेळतो.
पाकिस्तान हरताना जे बघण्याचा आनंद आमच्यासारख्याला खालच्या लेवलला येतो ना, तो कुठेच नाही.
आपण फक्त TV बघायचा, मॅच बघायची आणि आपलं मनोरंजन करायचं, बाकी काय नाही.
जीतेगा तो इंडिया ही.
येत्या रविवारी आशिया कप cricket सामन्यात भारत विरुद्ध पाकिस्तान असा हाय व्होल्टेज सामना पाहायला मिळणार आहे. ऑपरेशन सिंदूर आणि भारत पाकिस्तान युद्धानंतर हा पहिलाच cricket सामना असणार आहे. त्यावर विरोधकांकडून भारत सरकार आणि नरेंद्र मोदींवर टीकास्त्र सुरू झालं आहे. शिवसेना ठाकरे गटांकडून माझा कुंकू माझा देश असं आंदोलन करणार असल्याचं म्हटलं गेलं आहे. पण सामान्य नागरिकांना यावर काय वाटतं, भारत पाकिस्तान सामना कसा होणार यावर नागरिकांना काय वाटतं, आपण जाणून घेऊया.
नाही तर थांबवायला पाहिजे होतं, मग भारत पाकिस्तान मॅच थांबवायला पाहिजे होतं. नाही तर कुठेतरी उद्रेक नाही झाला पाहिजे कुठच्याही गोष्टीचा. शांततेत शांततेत झालं तर ठीक आहे, पण काय समजा कुठे उद्रेक झाला, काय झालं, जर खूप हे आहे ना, रिस्क पण आहे भरपूर.
दर्शक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
प्लेयर्स आहेत, आपले प्लेयर आहेत, त्यांचेही प्लेयर आहेत.
हां, मॅच झाली पाहिजे, तसा काही प्रॉब्लेम नाही आहे. कारण की राजकीयदृष्ट्या बघितलात तर ते योग्य नाही आहे, पण क्रीडा क्षेत्राच्या दृष्टीने बघितलात तर खेळ नाही थांबला पाहिजे. कारण की एशिया कपला आपण इतके वर्ष पार्टिसिपेट करतो आहोत आणि त्याच्यामध्ये आपला गुणवत्ताही चांगली आहे आणि आपल्या ट्रॉफीज पण भरपूर आहेत. भारत काही साधासुद्धा खेळणारा देश नाही आहे, त्यामुळे आपण पार्टिसिपेट करणं गरजेचं आहे आणि आपण जिंकणार. माझ्या मते त्या राजकीय दृष्टिकोनातून त्या जे काही निर्णय घेतले देशाने, आपल्या लोकांनी, आपल्या राजकीय नेत्यांनी, ते तिथे योग्य आहेत. पण माझ्या मते राजकारण आणि क्रीडा हे क्षेत्र वेगवेगळे आहेत. खेळाच्या दृष्टिकोनातून माझं मत आहे, मी एक शिक्षक आहे, तर खेळ हा झाला पाहिजे, आपण खेळायला गेलो पाहिजे, खेळातून आपण माघार नाही घेतली पाहिजे.
त्यांना फायदा होईल ती गोष्ट आपण करायलाच नको ना भारताने. त्यांच्याशी संबंध ठेवण्यात काय फायदा आहे आपला, सांगा ना. समजा ते आपल्यावर मुळावर उठले आणि आपण त्यांचे मित्रता का ठेवावी त्यांच्याशी?
पण कुठेतरी सरकारकडून असं बोललं जात आहे की विरोधक फक्त राजकारण करत आहेत म्हणून. तर
नाही, तो विषय वेगळा आहे, मॅच हा विषय वेगळा आहे ना.
हां,
मॅच ही देशाशी निगडीत म्हणून बघितली जाते ना.
बरोबर,
काही लोक त्याला आपला अभिमान बाळगतात की हे आमचा देश आहे, आमचा देश खेळतोय. ते 11 खिलाडी नाही खेळत ना, पूर्ण देश खेळतो.
बरोबर,
मग पूर्ण देश खेळतो हा देशाचा विषय आहे, राजकारणाचा विषय वेगळा आहे.
हो.
ही देशाशी निगडीत बात आहे, त्यामुळे मॅच व्हायलाच नको पाहिजे.
पण जर झाली मॅच तर काय वाटतं, कोण जिंकेल?
नाही, जिंकणार तर आपणच, भारत जिंकणार, त्याच्यात शंका नाही. पण व्हायला नको. ज्या गोष्टीपासून विरोधी देशाचा फायदा होईल, शत्रू देशाचा फायदा होईल, त्या देशाशी संबंध ठेवायचेच नाही कुठल्याच वस्तूवर नाही. मॅच नाही, काही उद्योगधंदे नाही, काहीच नाही ठेवायचे त्यांच्याशी संबंधच नाही ठेवायचे. आणि त्यांच्यामुळं आपलं काय अडत नाही ना. समजा जर मॅच नाही झाली त्याच्यात आपलं काय नुकसान नाही, पण त्यांचं नुकसान आहे. भारत पाकिस्तान मॅच न होणे हे पाकिस्तानचे नुकसान आहे, आपलं काहीच नाही.
माझं वैयक्तिक असं मत आहे, ती मॅच व्हायला पाहिजे, तो खेळ आहे. आणि भारत पाकिस्तान ही मॅच बघताना जी मजा येते त्यांना हारताना, ती मजा फार वेगळी आहे बघताना. आणि ती नेहमी हारतच आलेली आहेत. सिंदूर ऑपरेशन, हे ऑपरेशन हे तर झालेलं आहे, हे योग्य आहे, हा एक वेगळा पार्ट आहे. पण पाकिस्तान हारताना जे बघण्याचा आनंद आमच्यासारख्याला खालच्या लेवलला येतो ना, तो कुठेच नाही. त्यामुळं कदाचित ती मॅच व्हायला पाहिजे. कुठं आपल्याला त्यांच्याशी काही व्यवहारिक किंवा सगळे सोयरे संबंध करायचे, त्यांना हरवायचं आहे. ते दोन ठिकाणी हरलेले आहेत, सिंदूरमध्ये हरलेले आहेत, ऑपरेशनमध्ये, अजून काही ठिकाणी त्यांना आपण प्रत्येक वेळी खाली पाडून त्यांचं नाक टिचलेलं आहे आणि अजून एकदा टिचताना बघायचं.
मेरा तो यही कहना है कि होना ही नहीं चाहिए। और मेरे हिसाब से ये जो इसमें जितना पैसा इन्वॉल्व है बीसीसीआई का या फिर जो भी है, उस वजह से वो कैंसिल नहीं कर रहे हैं। मेरे हिसाब से वो गलत है, क्योंकि लोग हिंदू लोगों की मतलब भावनाओं पे ठेस पहुंच रहा है। ये मैच तो होना ही नहीं चाहिए, स्टिल हो रहा है। तो ये जो ऑनलाइन बॉयकॉट लोग कर रहे हैं तो वो भी बहुत सही है। I am also boycotting that. तो नहीं होना चाहिए मतलब।
जहाँ कोई विपक्ष दल है, विपक्ष दल ऐसा कह रहा है कि ये भारत पाकिस्तान मैच मतलब बहुत बड़ा जुगाड़ रहता है, इसलिए सरकार ये मैच बंद नहीं कर रही है।
हाँ, बहुत दिन पहले से ही लोग विरोध कर रहे हैं इसका, आपने देखा होगा। तो अभी तक कुछ उसका कुछ एक्शन नहीं लिया है, मतलब कुछ तो इंटरनल इन्वॉल्व है मतलब उस चीज़ में। तो मुझे तो मेरा पर्सपेक्टिव तो यही है कि नहीं होना चाहिए। बाकी मैक्सिमम लोगों का यही है कि नहीं होना चाहिए। तो अभी हो रहा है तो हमको बॉयकॉट करना चाहिए, that's it.
और अगर मतलब हुआ मैच तो क्या लगता है आपको, कौन जीतेगा?
जीतने का तो तय है, <laughs> जीतेगा तो इंडिया he, but still मतलब मैच नहीं होना चाहिए, क्योंकि पैट्रियोटिज्म के ऊपर नहीं है कोई भी चीज़। तो ये गेम्स वगैरह तो होते रहेंगे, बट समझ रहे हो आप, ये भारत पहले आता है।
बीसीसीआई और जो पैसा वगैरह इन्वॉल्व रहता है, क्योंकि उधर के भी ज़्यादा लोग देखते हैं, इंडिया के भी देखते हैं, तो एक बड़ा क्या टेलीकास्ट हो जाता है ना, तो वो कुछ भी पर्सपेक्टिव उनका रह सकता है.
सगळ्यांना सगळ्यांना माहिती आहे, जुगार म्हणजे भरपूर चालतो त्याच्यावर. पाकिस्तानवर आणि इंडिया बोलला तर भरपूर पाहिजे तेवढा पैसा उडवतात जुगारामध्ये. आणि राजकारण आहे हो, आपण याच्यात बोलून काय फायदा नाही.
आहे की नाही?
पण व्हायला पाहिजे की नाही व्हायला पाहिजे, तुमच्या मनाला काय वाटतं?
आमचा सांगून काय फायदा आहे तिथे? शेवटी काय ती मॅच होणारच आहे ती, किती काही करा, शेवटी भाजप सत्ता आहे, त्याला काय अडवू शकत नाही आपण.
एका ठिकाणी सिंदूर ऑपरेशन करता, एका ठिकाणी cricket match चालवता आणि एका ठिकाणी तात्या ट्रम्प याने माघार घेतलेली आहे. काहीच कळत नाही ॲक्च्युली आपल्या देशाचं ॲक्च्युली भवितव्य काय आहे. मॅच खेळून आपला देश पुढे चालवणार कधी ऑपरेशन सिंदूर करून चालवणार? पूर्णपणे बंदी हवी कुठल्याही स्पर्धेवर, हिंदुस्थान पाकिस्तान कुठल्याही.
पाकिस्तान.
एकीकडे माणसं मारायची आणि एकीकडे क्रिकेटचा आनंद घ्यायचा, हे पटतंय का? देशातील नागरिकांना तरी हे पटतंय का? ॲक्च्युली 26 का 29 लोकांचे सिंदूर उजाडले गेले आणि त्याबदल्यात cricket match किंवा आनंद लुटायचा का? हे भारताच्या नागरिकांनी ठरवलं पाहिजे. ॲक्च्युली पूर्णपणे चुकीचं आहे. केंद्र सरकारचा हा जो पायंडा जो पाडलेला आहे तो पूर्णपणे चुकीचा आहे.